हॅलो फ्रेंड्स, pooja's creationsमध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा विषय आहे हातचे सोडून पळत्याच्या पाठी. एखादी नवीन गोष्ट शिकायला घेतली, एखादे नवे कौशल्य शिकायला घेतले, नवे उत्पादन बाजारात आणू असे ठरवले किंवा नवीन नोकरी सुरू केली, आपल्या शारीरिक आरोग्यावर व मानसिक आरोग्यावर किंवा एकूणच स्वतःवर काही काम करायला सुरू केले तर या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला एक समान धागा सापडू शकतो. तो म्हणजे आपल्या वैयक्तिक व व्यावसायिक दैनंदिन आयुष्यामध्ये होणारा बदल. हा बदल अनेकदा अनोळखी, कष्ट करायला लावणारा, अस्वस्थ करणारा किंवा त्रासदायक असू शकतो. त्या बदलांशी चांगल्या प्रकारे जुळवून न घेता येणे हे धडसोड वृत्तीचे महत्त्वाचे कारण असू शकते. आपल्या आयुष्यात कोणत्याही बाबतीमध्ये बदल झाला तर त्याच्याशी जुळवून घेऊन रुटीनचा भाग बनवणे ही आपल्या मनासाठी काही वेळा मोठी प्रक्रिया असू शकते. आपल्या मेंदूला मोठे बदल पटकन पचवता येत नाहीत. म्हणूनच कोणतीही नवी गोष्ट सुरू करताना आपल्या अनुभवाला येणारे विविध प्रकारचे बदल, त्या गोष्टीची आपले असलेले भावनिक नाते हे आपल्या मनाला व मेंदूला पचवायला अवघड जातात. तेव्हा आपण एखादी सुरू केलेली नवी गोष्ट पटकन सोडून देण्याची शक्यता जास्त असते. या बदलासोबतच हातात हात धरून येणारे धडसोड वृत्तीचे अजून एक कारण म्हणजे डिस्कम्फर्ट किंवा गैरसोय. मला कोणत्याही प्रकारचा शारीरिक व मानसिक त्रास होणार असेल, म्हणजेच नेहमीपेक्षा, सवयीपेक्षा वेगळे किंवा जास्त कष्ट घ्यावे लागणार असतील तर तो होणारा डिस्कम्फर्ट आपल्याला ती सुरू केलेली गोष्ट सोडून देण्यासाठी प्रवृत्त करण्याची शक्यता असते. हा शारीरिक व मानसिक त्रास, कष्ट पचवण्याची आपली कितपत तयारी आहे यावर आपण किती काळ त्या अस्वस्थ करणाऱ्या प्रक्रियेतून जाऊ शकतो हे अवलंबून असते. वजन कमी करण्याची सुरुवात केल्यानंतर प्रत्येक वेळी जिमला गेल्यानंतर व्यायाम करताना होणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेदना, साध्या पौष्टिक आहाराची वेगळी चव, एखादे नवीन काम सुरू केल्यानंतर त्या कामातील बदल, नव्या ऑफिसच्या वातावरणामध्ये रुळताना, नवे लग्न झाल्यावर जोडीदाराच्या कुटुंबातील विविध प्रकारच्या स्वभावांशी जुळवून घेताना मानसिक अस्वस्थता जाणवणे नैसर्गिक आहे.
आपण सर्वांनी ते कधी ना कधी अनुभवले आहे. ती अस्वस्थता व त्रास सहन करण्याची तयारी असेल, तसेच नव्या कामात वा नात्यात घ्यावे लागणारे कष्ट, जास्तीचा लागणारा वेळ व मानसिक ऊर्जा खर्च करणे या सर्वांना आपण तयार असू तर त्या नव्या गोष्टीत टिकून राहण्याची व सुरुवातीचा हा कठीण टप्पा पार करून प्रगतीकडे वाटचाल करण्याची शक्यता जास्त असते. या उलट थोड्याफार गैरसोयीची वा कष्टांची आपली तयारी नसेल तर मात्र कोणत्याही अनुभवाची काठिण्य पातळी वाढली की ती गोष्ट तशीच सोडून द्यावीशी वाटते. कम्फर्ट झोनमध्ये एकदा का आपण स्थिरावलो की त्यातून बाहेर यायला नकोसे वाटते. डिस्कम्फर्ट नकोसा वाटतो. तुम्हाला आठवते का एखादी गोष्ट जी तुम्ही लवकर सोडून दिली होती? काय कारण होते त्याचे? आपण आतापर्यंत जी चर्चा केली त्यातले एखादे कारण होते का, की आणखी काही वेगळ्या कारणाने लवकर सोडून दिली होती ती गोष्ट? आपल्या मनात खोलवर दडलेली अपयश किंवा नकाराची भीती हेही धडसर वृत्तीचे महत्त्वाचे कारण आहे. मला या व्यवसायात अपयश आले तर मी नाही ते सहन करू शकणार. मी बाजारात आणू पाहत असलेल्या या नव्या उत्पादनाला ग्राहकांनी नाकारले तर, प्रतिसाद चांगला नाही मिळाला तर, अशा काहीशा विचारांनी नवे प्रकल्प फारसे पुढे जाऊ शकत नाही. कुणी मला नाकारेल त्यापेक्षा मी विचारायलाच जात नाही, ही नकळत होणारी विचार प्रक्रिया आपल्याला अनेक छोट्या मोठ्या गोष्टींतही दिसून येते. नकार व अपयश पचवणे हे एक मानसिक कौशल्य आहे. ते मुळात आपल्याकडे नसेल तर शिकून सरावाने आपण आत्मसात करू शकतो. धन्यवाद.